दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशी, देवशयनी आषाढी एकादशी येत्या सहा जुलै दोन हजार पंचवीसला आहे. एकादशी हा दिवस भगवान श्रीहरी विष्णूंच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि आषाढी एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला संपूर्ण एकादशीच्या व्रताचं फळ मिळत असतं. तर आता ह्या ह्याच आषाढी एकादशीच्या अवचित्त साधून आपल्याला संतान प्राप्तीसाठी सेवा करायची आहे. जसं लग्न होतं तसं प्रत्येकजण लग्न झाल्यावर प्रत्येकजण विचारतं का बाई तुला काही आहे का, तू कशी आहे, तुझं काय चाललं आहे, हे नंतर. पण आता लग्न झालं आहे, दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, तुला अजून मुलं बाळ नाही होत का, असं बऱ्याच वेळा आपल्याला टोकलं जातं. आणि आजकाल असं झालं आहे की आपण आपल्या करिअरच्या मागे लागून लागून कुठेतरी ह्या घटना, ह्या ज्या गोष्टी करायच्या असतात त्या मागे राहून जातात आणि नंतर येतात त्या अडचणी. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्हाला संतान व्हावी, बाळ व्हावं किंवा पुत्र व्हावा, आता सगळ्यात महत्त्वाचं मुलगा व्हावा म्हणून कुठली तरी सेवा आहे का? तर मी तुम्हाला सांगेल माझ्याकडे तरी अटली अशी कुठलीच सेवा नाही आहे की तुम्हाला मुलगा व्हावा. पण हो, मी जर मी जी तुम्हाला आता काही सेवा सांगते आहे जर ती तुम्ही केली तर नक्कीच तुम्हाला संतान प्राप्ती होईल. ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्यांनी ही सेवा करायची गरज नाही, कारण ऑलरेडी तुम्ही प्रेग्नेंट आहात. पण ज्यांना गर्भधारणा व्हावी अशी वाटत असेल काही पण, कारण ज्याला मुलं बाळं नाही तर तो कधीच मुलगा व्हावा आणि मुलगी व्हावी अशी कधीच नाही. ते म्हणतो की जे, जे काही परमेश्वर देईल त्याचा तुम्ही नक्कीच स्वीकार करावा, कारण जे काही होतं ते तुमच्या चांगल्यासाठीच होतं. अगेन आता एखाद्याला पहिली मुलगी आहे त्याला दुसरा मुलगा व्हावा असं वाटत असेल तर फक्त तुम्ही सेवा करा, लगेच मुलगा होईल असं मी म्हणत नाहीये. मी संतान प्राप्ती, मुलगा नाही बाळ होईल, मुलगा मुलगी काही पण, आणि जे तुमच्यासाठी योग्य आहे तेच तुम्हाला परमेश्वर देणार आहे. कारण अशा कमेंट्स येतात म्हणून तुम्हाला सांगते की संतान प्राप्ती, गर्भधारणा व्हावी, आपल्याला बाळ व्हावं म्हणून ती सेवा आहे. <coughs> आता ही सेवा तुम तुम्हाला एकादशीपासून करायची आहे. सेवा काय आहे? ह्या सेवेचे असंख्य बायकांना अनुभव आलेले आहे. नक्कीच ही सेवा केल्याने गर्भधारणा होतेच, आई व्हायचं सुख तुम्हाला मिळतंच. विज्ञानाबरोबर अध्यात्माची जोड असणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही योग्य डॉक्टरचा सल्ला घेत असेल तर त्याच्याबरोबर ही सेवा सुद्धा करा. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आलेल्या की ताई आम्ही खूप डॉक्टर केले, खूप पैसा खर्च केला, तरीही आम्हाला संतान नाही आहे. तर त्यांनी सुद्धा ही सेवा केली आहे आणि महाराजांच्या कृपेने त्यांना सुद्धा, त्या ताईंना सुद्धा गर्भधारणा झालेली आहे. म्हणून सांगते, जर तुमची इच्छा असेल आणि जर तू तुम्हा तुमच्या मनात श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा करू शकता. सेवा एकादशीपासूनच करायची असते. आता ज्यांना आषाढी एकादशीला सुतक, विटाळ किंवा काही अडचणी असेल तर त्यांनी येणाऱ्या एकादशीला किंवा कुठल्याही बुधवारी तुम्ही सेवा करू शकता. पण एकादशीला केली तर अतिशय उत्तम. खरं तर पुत्रदा एकादशीपासून करायची असते, पण पण देवशयनी आषाढी एकाद एकाद एकादशी <coughs> तर ही सगळ्यांमध्ये महत्त्वाची आहे, म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे जर तुम्हाला खरंच इच्छा असेल तर. आता ती सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. पहिल्याच दिवशी नवरा बायकोने एकत्रित बसायचं असतं. ताई माझा नवरा बसणार नाही, त्यांना सांगा की तुम्हाला बसावंच लागेल, कारण बाळ व्हावं तर हे फक्त एका बाईचीच इच्छा नाही आहे, अर्थात तिच्याबरोबर तिच्या पतीची पण असते. त्यांना म्हणा की आपल्याला ही सेवा करायची आहे, तुम्ही फक्त माझ्यासोबत बसा. आता ताई आमचे मिस्टर आमच्यामध्ये राहत नाही, म्हणजेच ते कुठेतरी जॉबसाठी दु-, दुसऱ्या गावाला आहे, मग अशा वेळेस तुम्ही एकटं बसू शकता. पण तुमचे पती जर तुमच्याच जवळ असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना बसवा, त्यांना विनंती करा की माझ्याबरोबर बसा आणि नक्कीच ते बसतील, कारण त्यांना गरज आहे. ज्याला गरज आहे ना तो कधी इकडे आडकाठी आणत नाही, तर तो बिचारा सगळं करतो आपण की तू जसं सांगेल मी तसं करतो. आणि श्रद्धा महत्त्वाचं आहे, ते खूप श्रद्धा आणि विश्वास खूप जास्त महत्त्वाचे आहे. तर एकादशीच्या दिवशी सकाळी, दुपारी किंवा अवघी संध्याकाळी जरी तुम्ही सेवा केली तरी हरकत नाही, पण शक्यतो टाइम एकच, एकच ठेवायचा. पहिल्या दिवशी जोडीने बसायचं. आपल्याला काय करायचं आहे तर जोडीने बाळकृष्णाची सेवा करायची आहे. जोडीने बाळकृष्णाची सेवा कशी करायची तर एक ताम्हण घ्या, देवाचं ताट असेल त्याला आपण ताम्हण म्हणतो, ते घ्या, त्याच्यावर स्वच्छ धुतलेली आपल्या घरातली बाळकृष्णाची मूर्ती ठेवा, वरतून गळती ठेवा. गळ गळतीला आपण अभिषेक पात्र म्हणतो. तर काय करायचं, ते पाणी त्या गळतीमध्ये पाणी टाकायचं आणि बाळकृष्णाच्या मूर-, मूर्तीवर अभिषेक करत असताना तुम्हाला सेवा करायची आहे. ताई आमच्याकडे गळती नाही, आता काय होतं तो तुम्हाला सांगते. दोघांपैकी एकानेच वाचायचं असतं, जी काही तुम्हाला सेवा सांगणार आहे दोघांपैकी एकानेच वाचायचं, मग दुसऱ्याने पाणी टाकू शकता. किंवा ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी गळती ठेवावी, ज्याला आपण अभिषेक पात्र म्हणतो. ज्यांच्याकडे गळती नाही आहे मग एक आता समजा जर पुरुष वाचणार असेल तर स्त्रीने थोडं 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 पाणी टाकावं, किंवा जर स्त्री वाचणार असेल तर पुरुषाने थोडं थोडं पाणी टाकावं. पाण्याचाच अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना सेवा महत्वाची आहे. सेवा काय करायची तर बघा, सोळा वेळा पुरुष सुक्तम, ते तुम्ही प्राकृतमध्ये आहे, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ते तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे. आणि एक वेळा तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे. श्री सुक्तम तुम्ही संस्कृतमध्ये म्हणा, तुम्ही प्राकृतमध्ये म्हणा, जे तुम्हाला म्हणता येईल ते तुम्ही म्हणू शकता. आणि पुरुष सुक्तम पण तुम्ही संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा, तुमची इच्छा. आता मी प्राकृतमध्येच म्हणते. तर मग सोळा वेळा तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे. श्री सुक्तम म्हणून झाल्यावर जेव्हा आपण फलश्रुती घेतो तेव्हा गळती बाजूला करायची, हात जोडायची आणि फलश्रुती म्हणायची. ते झाल्यावर संतान गोपाल मंत्र जो नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, संतान गोपाल मंत्र म्हणत असताना सुद्धा तुम्हाला गळती परत भगवान श्रीकृष्णांच्या तिथे ठेवायची आहे की जेणेकरून अभिषेक करता येईल. संतान गोपाल मंत्र आहे, देवकी सुतम गोविंदम वासुदेवम जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वाम अहम शरणगतः. अतिशय सुंदर आणि संतान गोपाल मंत्र खूप सुंदर आहे. तो तुम्हाला एक माळ म्हणायचा आहे, म्हणायचं पण आहे आणि तुम्हाला अभिषेक पण करायचा आहे. ह्या तीन सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ते करून झाल्यावर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ तामणातून काढून ती स्वच्छ करून ती जागेवर ठेवायची.
त्यांना अष्टगंध तू तुम्ही अर्पण करावा आणि बस ही तुमची सेवा झाली. आता ते जे पाणी आहे ते फक्त नवरा बायकोने प्राशन करायचं. ही झाली पहिल्या दिवसाची सेवा. आता दुसऱ्या दिवशी फक्त स्त्रीने ही सेवा केली तरी हरकत नाही, तेव्हा तुमच्या पतीची गरज पडणार नाही तुम्हाला. पण पहिल्या दिव दिवशी जेव्हा तुम्ही ती सेवा करता तेव्हा तुम्हाला जोडीने बसायचं आहे. आता एकादशीपासून सलग चाळीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. मासिक धर्म आला तर ती चार पाच दिवस ती सेवा थांबवावी आणि मग तुम्ही नंतर कंटिन्यू करू शकता. आता ही सेवा करत असताना तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि अर्थात ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही, कारण अर्थात तुम्हाला ह्या सेवेसाठी तरी ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही आहे. बाकी तुम्ही ही सेवा चाळीस दिवसाची आहे. रोज त्याच, आता समजा जर मी आज सकाळी केली तर उद्या सकाळीच करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर आज एकदा सकाळी, एकदा दुपारी, एकदा रात्री असं करू नका. सेवेचा पण एक टाइम असतो, तो तुम्हाला फॉलो करायचा आहे. ही सेवा करून झाल्यावर रोज, आता समजा आज मी सेवा केली, आम्ही दोघं जण जोडीने बसलो तर उद्या मीच करणार, मग ते पाणी मी त्यांना पण प्यायला देणार, मी पण पिणार. ज्यांना गर्भधारणा व्हावी त्यांच्यासाठी सेवा आहे. ज्या प्रेग्नेंट आहे की ताई मी आता प्रेग्नेंट आहे, दु दुसरा चौथा पाचवा, तर त्यांनी काय म्हणायचं, त्यांना सांगते संतान गोपाल स्तोत्रम श्रीशम कमलपत्राक्षम देवकी नंदनम हरी, खूप सुंदर आहे, ते तुम्ही <coughs> पठण करू शकता आणि ते फक्त देवासमोर बसूनच तुम्हाला पठण करायचं आहे. ज्या प्रेग्नेंट आहे त्यांना सांगते, त्याच्यावर अभिषेक करायची गरज नाही, कारण ते ऑलरेडी ते आधीची सेवा असते म्हणून फक्त तुम्ही पठण करू शकता. पण ज्यांना गर्भधारणा व्हावं असं वाटत असेल, जर ते बाळासाठी प्रयत्न करत असेल तर नक्कीच त्यांनी ही सेवा करावी. आता याने मुलगा होईल अशी मी शाश्वती देत नाही, पण जर तुम्ही प्रामाणिकपणे जर तुमच्यासाठी योग्य असेल तर नक्कीच, जर तुमच्या तुमच्यावर विश्वास असेल तर तुमचा परमेश्वरावर, तुमच्या श्रद्धेवर, तर नक्कीच मुलगा सुद्धा होतो जर तुमची इच्छा असेल तर. आता लगेच हे केल्याने मुलगा होतो असं पण नाही आहे, कारण ही निसर्गाची देण आहे. आई होणं, मातृत्व मिळणं याला खूप मोठं भाग्य लागतं. जे काही परमेश्वराने दिलं आहे ते स्वीकार करा. मुलगा काही खूप काढून देत नाही. आजकालची परिस्थिती आपण बघतो, मुलींना जेवढी माया आहे तेवढी मुलांना नाही आहे, तरी सुद्धा आपल्याला वाटतं की मुलगा व्हावा. तर जर तुम्ही प्रामाणिकपणे जर ही प्रयत्न केला आणि जर तुम्ही श्रद्धेने केला तर नक्कीच तुमची ही सुद्धा इच्छा पूर्ण होईल. आता चाळीस दिवस सेवा करण्याच्या आधी पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर मूर्तीवर अभिषेक घालणार घालणार आहात त्याच्या आधी तुम्ही एक वेळा स्वामी स्तवन आवर्जून म्हणावं आणि नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. दुसऱ्याच दिवशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वा स्वामी स्तवन म्हणा, नाहीतर डायरेक्ट सेवा करायला सुरुवात केली तरी हरकत नाही. त्याच्या आधी म्हणजे एकादशीच्या आधी मग तुम्ही गुरुवार, शुक्रवार, शनिवार किंवा रविवार सेवा करण्याच्या आधी केंद्रात जा, नारळ खडी साखर ठेवा, आणि स्वामींना विनंती करा की महाराज, मी ह्या या कार्यासाठी अशी माझी सेवा करीत आहोत, तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घ्या. करता करविता सगळे महाराज आहे, आपण कोणीही नाही. तुम्ही जर ही सेवा प्रामाणिकपणे केली तर मी तुम्हाला शब्द देते, आई व्हायचं सुख, त्याच्याबरोबर विज्ञानाची जोडही असणं महत्त्वाचं आहे. बघा, एक दिवस असा येईल ज्या शिखरावर विज्ञान जाऊन पोहोचलेलं असेल तर तो बघेल, अरे माझ्या आधी तर अध्यात्म इथे आलेलं आहे. होय, एवढं महत्त्वाचं आहे हे. म्हणून सांगते की विज्ञान असावं पण अध्यात्माची जोड त्याच्याबरोबर असणं खूप महत्त्वाचं आहे आणि फक्त अध्यात्माबरोबर विज्ञानही असणं महत्त्वाचं आहे. तुमची जर ही इच्छा असेल तर नक्कीच स्वामी कृपेने प्रत्येक आईला मातृत्व प्राप्त व्हावं आणि प्रत्येक आईची डिलिव्हरी सुखरूप व्हावी हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तो <laughs> तर श्री स्वामी समर्थ.